गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ आमच्या सर्व मैत्रिणींना. मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजलेत मैत्रिणींनो नऊ वाजलेत आणि माझी देवपूजा झाली बघा. एकदम व्यवस्थित देवपूजा करून घेतली मी. आणि आज काही फुलं सगळं म्हणजे पावसाने हे झाली फुलं, रात्रभर पाऊस होता आमच्या इकडं, त्याच्याने एक सुद्धा फुल सापडलं नाही. आता आहेत ते लई वरी गेलेले इथं, भांडे लागले तिथं. माझे काम आज मैत्रिणींनो सगळे तसेच आहेत काम, फरशा तशाच आहेत. झाडू मारलाय, सगळ्या घराचे कपडे झाले, इतके कपडे का दोन तीन दिवसाची सुकट टाकली होती, तीन दिवसांनी आज वाळले ते कपडे. ते कपडे आवरीत बसले हॉलमधले, कोणी येतंय घसकून, हॉल व्यवस्थित करीत बसले. इथून पुढे फरशा, देवपूजा झाली, एक काम झालंय माझं आता. देवपूजा झाली, वट आहे सकाळीच घेतला होता, लवकर उठले होते मी. आमची भांडेवाली बी आज लवकरच आली. भांडे ठेवते नितळायला आता. एकदा फरशा फरशा पुसल्यानं चक्का चक सकाळी सकाळी फरशी पुसा वाटते, मी दुपारून लय कटाळा येते, काम करू वाटत नाही दुपारून. धावून ये विठ्ठला सत्वरी, सुने सुने वाटे पंढरी. कसलंच ऊन नाही मैत्रिणी, आज चौथा दिवस नुसता पाऊस आहे. पाऊस म्हणजे काय, कंटिन्यू पाऊस आहे.
चला मैत्रिणी, मग पसारा पसारा नुसता पसाराच झालाय बाई. चहा घेते मैत्रिणी मला करून आणि तिथून पुढे आता दमाने स्वयंपाक करणार आहे. एवढी काय आता काही लेकरं कालची ती एकादस लेकरायचं नुसतं एकदा हे खाऊ का ते खाऊन ते खाऊ का ते खाऊन दिवसभर मला गॅस पुढं उभं केलं का लेकरांनी. हे कर ते कर, हे चांगलं लागं नाही ते चांगलं लागं नाही. इतक्या जर माझ्या मांड्यात गोळी बसली होती काल तर उभा राहून उभा राहून. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची घंटी ती प्रेस करा.